हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी दुधी भोपळा घेतला आहे. आता इथे दुधी भोपळा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर याचे जो पाठीमागचा भाग असतो देठाचा, तो आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे दोन भागामध्ये हा मी कट करून घेतला आहे. आता इथे पिलरच्या साहाय्याने आपल्याला हा दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी दुधी भोपळ्याची साल काढून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ह्या दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे. तर अगदी सहज याची साल निघली जाते, खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. तर बघा, इथे संपूर्ण दुधी भोपळ्याची मी साल काढून घेते. तर इथे पाहू शकता, दोन्हीसुद्धा दुधी भोपळ्याची मी साल काढून घेतली आहे. आता याला आपण कट करून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने आपल्याला हा दुधी भोपळा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी अगदी लहान लहान फोडीमध्ये हा दुधी भोपळा कट करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोड्या मोठ्या फोडी ठेवल्या तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर लहान लहान फोडी केल्या तर तो दुधी भोपळा पटकन शिजतो पण आणि दिसायला सुद्धा छान दिसतो. आणि आमच्या घरामध्ये जरा लहान फोडीमध्येच आवडतो, तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही कट करा. तर बघा, इथे सर्व दुधी भोपळा मी कट करून घेते. तर इथे पाहू शकता, इथे मी सर्व दुधी भोपळा या पद्धतीने कट करून घेतला आहे. आता आपण ह्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी सर्व दुधी भोपळा एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर इथे मी नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर थोडं जिरं घेतलं आहे, लसूण घेतला आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे लसणाची एक कांडी मी सोलून घेतली आहे. तर बघा, आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही याला खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे, पण आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक वाटून घेतलं आहे. तर पाहू शकता, अशा पद्धतीने हे सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर इथे मी आठ ते नऊ कढीपत्त्याची पाने घेतली, तीसुद्धा यामध्ये घालून घेतली. त्यानंतर जी हिरवी मिरची लसूण आपण वाटून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. तर आता बघा इथे मिरचीचा कच्चेपणा जातपर्यंत हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इथे एक मिनिटभर हे मी परतून घेतलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता इथे एक मिनटं ही मिरची मी परतून घेतली आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर हे पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचे. तर बघा हळद घातल्यानंतर हे मिक्स केलं. त्यानंतर जो दुधी भोपळा आपण कट करून घेतला होता तो सर्व भोपळा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. दुधी भोपळ्यामध्ये मीठ घालताना बेतातच घालायचं, कारण की हा भोपळा दिसताना जास्त दिसतो पण शिजल्यावर तो कमी होतो. तर बघा मीठ घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावरती आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून जो दुधी भोपळा आहे तो खाली लागणार नाही. आता बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे दोन मिनटं झाली आहेत. आता एकदा आपण हा भोपळा हलवून घेऊया. तर बघा आता इथे झाकण काढून घेतलं आहे आणि हा भोपळा एकदा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. असा असं मधून मधून मिक्स केला म्हणजे तो खाली लागत नाही. तर बघा आता यावरती पुन्हा झाकण ठेवून मी तीन मिनटं आणखीन हा शिजवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी आणखीन तीन मिनटं हा भोपळा ठेवला होता. आता ताटावरचं पाणीसुद्धा संपलं आहे आणि आता आपण भोपळा चेक करूया शिजला आहे का. तर पाहू शकता आपला भोपळा व्यवस्थित असा शिजला आहे, एकदम मऊसूत असा शिजला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही दुधी भोपळ्याची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.